सोनाली. लेखक डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. व्याघ्रकन्या गीता भाग तीन. या गोष्टीला दोन आठवडे लोटले. अनेक वेळेला बागेत ज्या पिंजऱ्यात गीताला मी ठेवलं होतं तिथं उगाचच मी हिंडत असे. कधी कधी तिच्या फोटोंनी भरलेला अल्बम पाहत असे. तिची आठवण झाली नाही असा एकही दिवस गेला नाही. गीता मुंबईला गेल्यानंतर काही दिवसांनी एका पेशंटला घेऊन कन्सल्टेशनसाठी मला मुंबईला जायचं होतं. गीताला भेटायच्या संधीची मी वाटच पाहत होतो. मी मुंबईला आलो आणि इतर कामं आटोपून जिजामाता उद्यानात गीताला भेटायला गेलो. बरोबर डॉक्टर नाबर होते. ते म्हणाले, गीता अजून दवाखान्यातच आहे, तिथंच तिला भेटायला हवं. खरं म्हणजे वन्य पशूंच्या दवाखान्यात कोणाला जाऊ देत नाहीत, पण डॉक्टर नाबरांच्यामुळे मला ही संधी मिळाली. पिंजऱ्याजवळ जाऊन मी हाक मारली, गीता. गीतानं चटकन पिंजऱ्यातून आपले पुढचे दोन्ही पंजे बाहेर काढले आणि अतिप्रेमाने मला आपल्या मिठीत घट्ट आवळलं. जणू मला ती विचारत होती, मला एकटीला असं का दूर पाठवलं? डोळ्यातील आसवांखेरीज तिच्या त्या मूक प्रश्नाला माझ्याजवळ काहीही उत्तर नव्हतं. पुढं ज्या ज्या वेळी मी मुंबईला जाई त्या त्या वेळेला गीतेला भेटत असे. एकदा मुंबईचे डॉक्टर प्रधान, पॅथॉलॉजिस्ट होते हे, तर त्यांच्याकडे मी कामासाठी गेलो होतो. डॉक्टर, आमच्या मुंबईच्या जिजामाता उद्यानात तुमची वाघीण आहे. वृत्तपत्रात अधूनमधून तिच्या बातम्या येतात, त्या आम्ही वाचतो, पण तेवढ्यानं समाधान होत नाही. मला एकदा गीता तुमच्याशी कशी प्रेमाने वागते हे पाहायचंय. आपण जायचं का तिला भेटायला? हो, आपण एका पायावर तयार आहोत. मग दुसऱ्या दिवशी बारा वाजता जायचं असं आमचं ठरलं. त्याप्रमाणे त्यांच्या गाडीतून आम्ही दोघं गीताला भेटायला गेलो. घाईघाईनं आम्ही बागेत शिरलो आणि वन्य पशु विभागाकडे वळलो. समोरच पिंजऱ्यात एक वाघीण एरझाऱ्या घालत होती. ती पहा तुमची वाघीण, डॉक्टर प्रधान म्हणाले. प्रधान कठड्यापासून जवळच सुरक्षित जागी उभी राहिले. मी तडक पिंजऱ्यापाशी गेलो. समोरच्या पाटीकडे माझं लक्ष गेलं. प्रेझेंटेड बाय राज्यपाल हरिभाऊ पाटसकर आणि डॉक्टर पूर्णपात्रे. मी मोठ्याने हाक मारली, गीता, गीता. पण मला प्रतिसाद मिळाला नाही. ए गीता, मी पुन्हा हाक मारली. पण या वाघिणीच्या डोळ्यात मला पाहिजे तशी ओळख दिसली नाही.
तिसऱ्या हाकेला मात्र ती माझ्याजवळ येऊन थांबली. मी तिच्या अंगावरून हात फिरवला. प्रधान मोठ्या कौतुकाने पाहत होते. म्हणाले, कमाल आहे डॉक्टर तुमची. गप्पा चालू असतानाही माझ्या मनात वेगळेच विचार चालू होते. मला खटकलेली गोष्ट म्हणजे माझ्या कल्पनेप्रमाणे गीताने मला ओळख दिली नव्हती. मागे आपल्या दोन्ही पंजांनी मला कडकडून मिठी मारणारी गीता कुठे आणि आत्ताचं तिचं हे थंड वागणं कुठे? गीता आपली ओळख विसरली का? मला एकदम शाळेत वाचलेल्या काबुलीवाला या गुरुदेव टागोरांनी लिहिलेल्या अमर गोष्टीची आठवण झाली. बाळपणी नित्यनेमाने घराच्या पायरीवर बसून रेहमान काबुलीवाल्याशी खेळणारी मिनी काही वर्षानंतर काबुलीवाला परत येतो तेव्हा त्याला ओळखत नाही. मिनी, रेहमान आर्ततेने हाक मारतो, पण नववधूचा साजशृंगार केलेली मिनी मेहंदीच्या पायाकडे लावलेली आपली दृष्टी रेहमानकडे वळवतही नाही. कचकन मध्येच ब्रेक लागला. ट्रॅफिक कंट्रोलचा लाल दिवा लागला होता. चांगली ओळखते हो गीता तुम्हाला, डॉक्टर प्रधान म्हणाले. आ हा, मी तंद्रीतून भानावर आलो. कसंबसं स्वतःला सावरत म्हणालो, हो हो हो. पण घरी आल्यावरही माझ्या मनाला ही रुखरुख लागून राहिली. संध्याकाळी मी एकटाच पुन्हा त्या पिंजऱ्यापाशी गेलो. सकाळी होतो तिथेच उभा राहून पुन्हा हाक मारली, गीता, ए गीता. तेवढ्यात तिथल्या व्यवस्थेसाठी नेमलेला सेवक घाईघाईने आला आणि म्हणाला, डॉक्टर, तुमची गीता या पिंजऱ्यात नाही, ही दुसरी वाघीण आहे हो, मारेल एखाद्या वेळेस. काय, ही गीता नाही? मी किंचाळलोच. मग मला सकाळचा प्रसंग आठवला. अरे मग गीता कुठे आहे? ती तिकडच्या बाजूला, मला उत्तर मिळालं. अरे गाढवा, मग पाटी का बदलली नाहीस? मी पुटपुटलो. मी पुन्हा त्या पिंजऱ्याकडे पाहिलं. सकाळी या वाघिणीनं मला कोणतीही जखम केली नव्हती की साधा ओरखडाही काढला नव्हता. मी तिच्या डोळ्यांकडे पाहिलं. कशी जिरली एका माणसाची, असा मिश्किल भाव तिच्या नजरेत होता. मला एकदम हसू आलं. तिथून मी गीताच्या पिंजऱ्याकडे गेलो. हाक मारली, गीता. आणि गीताने एकदम माझ्याकडे झेप घेतली. पिंजऱ्यातून आपले दोन्ही पंजे बाहेर काढून माझ्या हातात दिले. आनंदाने शेपटी हलवायला सुरुवात केली. माझी सकाळची रुखरुख कुठल्या कुठे पार पळून गेली होती. ही गीता नाही, दुसरीच वाघीण आहे हे आपल्या कसं लक्षात नाही आलं? जत्रेत मुलगा हरवला की व्याकुळतेने शोधणाऱ्या त्याच्या आईला त्या वयाचा सदरा चड्डी घातलेला प्रत्येक मुलगा आपलाच आहे असा भास होतो. तसं तर माझं झालं नसेल ना? शिवाय प्रधानांच्या पुढे मला पैज जिंकायची होती, म्हणून एकदम वरची पाटी पाहून मी आत घुसलो. मी फसलो ही गोष्ट मात्र खरी.
मधून मधून कुणी भेटलं आणि गीतेचा विषय निघाला की हटकून विचारी, डॉक्टर आता तुम्हाला गीता ओळखेल का? आणि मी नेहमी ठाम विश्वासानं सांगे, नुसता माझा आवाज ऐकला तरी गीता धावत येईल. माणसाच्या स्वभावाबद्दल नाही मी सांगू शकणार, पण वाघसिंहांच्या स्वभावाची माझी पारख खोटी नाही ठरणार. असाच एकदा विषय आमच्या संगम बंगल्यावर निघाला. प्रिन्सिपल फाटक म्हणाले, अहो आमच्या हाताखाली असलेले चार चार वर्षे राहिलेले विद्यार्थी ओळखू येत नाहीत, काही विद्यार्थीही ओळख देत नाहीत. तसाच अनुभव वन्य पशूंच्या बाबतीत असणार. तसं कशाला, आपण प्रत्यक्ष परीक्षा घेऊ, मग तर झालं. पुढच्याच आठवड्यात मी मुंबईला जाणार आहे, येताय का? मी हो, त्यांनी उत्तर दिलं. आम्ही दोघे जण मुंबईला गेलो. असेल एक दीडचा सुमार. जिजामाता उद्यानाला मी भेट दिली. दुरून पाहिलं आणि नेमका गीताचाच पिंजरा आहे की नाही याची पहिल्यांदा खात्री करून घेतली. प्रिन्सिपलना म्हटलं, गीता पिंजऱ्यात मटणावर ताव मारत आहे, तुम्ही जाऊन हाक मारा. त्याप्रमाणे फाटक पुढे गेले. मी जरा आडोशाला राहिलो. त्यांनी हाक मारली, गीता, गीता. पण गीतानं कान टोकारले नाहीत. त्यांनी पुन्हा हाक मारली, पण प्रतिसाद मिळाला नाही. मग मी लपल्या जागेवरूनच हाक मारली, गीता. आणि ती एकदम इकडे तिकडे बावरून पाहू लागली. प्रिन्सिपल फाटक हे पाहत होते. गीता. मी पुन्हा मोठ्याने हाक मारली. तशी खाणं सोडून ती पिंजऱ्याच्या गजांजवळ आली. मी पिंजऱ्याजवळ गेलो आणि आनंदातिशयाने गीतानं मला पंजानं मिठी मारली. फाटकांनी माझ्या पाठीवर थाप मारली. म्हणाले, जिंकली डॉक्टर तुम्ही, याला म्हणतात प्रेम. माझा मित्र गणेश जोशी, मी त्याला गंपूच म्हणतो. ही तीन भावंड, सगळे इंजिनियर्स, मोठी कर्तबगार मुलं. हल्ली तिघही भाऊ अमेरिकेत स्थायिक झाले आहेत. ह्या गंपूनं मला आठ एम एमचा मूव्ही कॅमेरा दिला. तेव्हा आम्ही घरातील सर्वांनी मुंबईला जाऊन या कॅमेऱ्यावर गीताची मूव्ही काढायची असं ठरवलं. उद्यानातील गीतेची मूव्ही काढण्याचा प्रसंग फारच बहारीचा होता. त्यातलं थ्रिल काही वेगळंच होतं. गीता तर नुसती उद्यानातल्या पिंजऱ्यात इकडून तिकडे धावत होती. सारीच ओळखीची माणसं, त्यात आज मोकळीक मिळालेली. त्यातला एक शूटिंगचा प्रसंग फार बहारीचा आहे. सर्व आवाराला कंपाऊंड असलेल्या त्या जागेमध्ये एक मोठा पाण्याचा हौद आहे. गीता धावत धावत त्या हौदात उतरली, डुंबली आणि मग एक सुरेख उडी घेऊन ती एकदम हौदाबाहेर आली. तिथेच आनंदाने फिरू लागली. अंगावरचं पाणी झटकण्यासाठी तिनं मानेला आणि शरीराला एक झटका दिला. आजही ती फिल्म पाहताना या साऱ्या गोष्टी पुनःप्रत्ययाचा आनंद देतात.
त्याचवेळी मला डॉक्टर नाबर भेटले. त्यांना मी विचारलं, डॉक्टर, आता गीता वयात आली आहे, तिच्या जोडीला आता नर कधी देणार? अहो, मध्ये मी तशी व्यवस्था केली होती, माझ्याही ते लक्षात होतं. तिच्या पिंजऱ्यात मी एक नर आणून ठेवला होता, पण काय झालं कोणास ठाऊक, तो काही गीतेला आकर्षित करू शकला नाही. कदाचित उलटाही प्रकार असू शकेल, पण माझा प्रयोग फसला. डॉक्टर नाबर म्हणाले. हा शूटिंगचा कार्यक्रम संपल्यावर आम्ही सारे चाळीसगावला परत आलो, तृप्त मनाने. यानंतर काही महिने गेले. मी माझ्या व्यापामध्ये मग्न झालो होतो. एक दिवस मुंबईचे एक परिचयाचे गृहस्थ भेटले आणि म्हणाले, अहो, परवा मुद्दाम मुलाबाळांना घेऊन जिजामाता उद्यानात गेलो. सगळे पिंजरे पाहिले, पण तुमची गीता कुठं दिसली नाही. नंतरही अशाच बातम्या आल्या. गीताचा पिंजरा रिकामा आहे, गीताच्या नावाची पाटीही कुठं दिसत नाही. मी जरा विचारात पडलो. काही दिवसांनी मी स्वतःच मुंबईला गेलो. जिजामाता उद्यानात जाऊन पाहतो तर गीताचा पिंजरा खरोखरच रिकामा होता. मी चौकशी केली, पण मला नीटशी समाधानकारक उत्तरही कोणी दिली नाहीत. डॉक्टर नाबर यांची बदली झाली होती, त्यामुळे तेही भेटू शकले नाहीत. चिडलेल्या निराश मनस्थितीमध्ये मी घरी आलो. पण सौराष्ट्राची सहल आटोपून अण्णा घरी आले ते गीताची बातमी घेऊन. अहमदाबादच्या प्राणी संग्रहालयात ते गीताला भेटले. ही बातमी त्यांनी सांगताच मला धक्का बसला. अनेक वेळेला मुंबईला चौकशी करूनही मला गीताची काही बातमी कळाली नव्हती. एकूण आम्हाला अंधारात ठेवून ही कारवाई केली गेली होती. तर मी रागा रागाने मुंबई महापालिका कमिशनरला पत्र पाठवलं. त्यात मी लिहिलं होतं, गीता अहमदाबादच्या प्राणी संग्रहालयात आहे असं कळलं. आम्हाला न कळवता आपण हा निर्णय कसा घेतला? वास्तविक राज्यपाल डॉक्टर पाटसकरांनी गीता लखनौच्या प्राणी संग्रहालयात पाठवण्याचं सुचवलं असतानाही आम्ही मुद्दाम तिला मुंबईच्या झूमध्ये पाठवण्याचं ठरवलं. हेतू हा की जिजामाता उद्यानात गीताला ठेवलं तर वारंवार आम्हाला तिची गाठभेट घेता येईल, प्रकृतीची चौकशी करता येईल. आमचा हा मनोदय आपणास कळवलाही होता. साधं पत्रही आपण आम्हाला पाठवलं नाही. या साऱ्याच गोष्टीबद्दल मला दुःख होतं. कमिशनर साहेबांचं एक नेहमीसारखंच उलट उत्तर आलं. आपले पत्र मिळाले. आपण गीता देताना कोणत्याही तऱ्हेची अट घातली नव्हती, तेव्हा आम्ही निर्णय घेताना तुम्हाला विचारलं नाही, कळावं.
या निर्जीव उत्तरानं माझं मुळीच समाधान झालं नाही. मी ते प्रकरण धसास लावण्याचं ठरवलं. माझे मित्र डॉक्टर सुधाकर देशपांडे हे मुंबई महानगरपालिकेचे कॉर्पोरेटर होते. ते आणि मी महाराष्ट्र मेडिकल असोसिएशनच्या कार्यकारी मंडळावर होतो. त्यांना मी ही सारी हकीकत सांगितली आणि त्यांनी महापालिकेच्या सभेमध्ये हा प्रश्न काढला. त्यावेळची प्रश्नोत्तरं मोठी ऐकण्यासारखी झाली. जिजामाता उद्यानात पूर्वी गीता नावाची वाघीण होती का? होय. राज्यपाल पाटसकर आणि डॉक्टर पूर्णपात्रे यांच्याकडून भेट अशी पाटी गीतेच्या पिंजऱ्यावर लावली होती का? होय. सध्या बरेच दिवस पिंजरा रिकामा आहे असे लोक म्हणतात, हे खरं आहे का? होय. मग गीता कुठे आहे? अहमदाबादच्या झूमध्ये. तिला तिथं पाठवताना डॉक्टर पूर्णपात्रे यांना कळवलं होतं का? नाही. का नाही? तशी अट करारात नव्हती. अशी जेव्हा उडवाउडवीची उत्तरं मिळू लागली तेव्हा डॉक्टर देशपांडे संतापले. ते म्हणाले, करार झाला नसला तरी तुमचं नैतिक कर्तव्य आहे की नाही मालकाला कळवायचं? त्यात डॉक्टर पूर्णपात्रे यांनी ही वाघीण आपल्या प्राणी संग्रहालयाला भेट म्हणून दिलेली होती. एक पै त्यांनी कधी मागितली नाही. तुमच्या दृष्टीनं ते साधं जनावर असेल, पण डॉक्टर पूर्णपात्रे यांनी तिच्यावर अपत्यवत प्रेम केलं आहे. तिच्या दुखण्यात स्वतः खस्ता खाल्ल्या आहेत. स्वतःच्या बंगल्यात तिला वाढवलंय. असं असताना आपण त्यांना साधं पत्रही पाठवत नाही, हा काय प्रकार आहे? इतर सभासदांनीही देशपांड्यांचं म्हणणं उचलून धरलं. वर्तमानपत्रातून ती सभा गाजली. मग मला कमिशनरांचं पत्र आलं. We are very sorry for not informing you, but it was done in the interest of the public. आम्ही आपणाला या बाबतीत काही कळवलं नाही याबद्दल दिलगीर आहोत, पण आम्ही जे केलं ते जनतेच्या हिताच्या दृष्टीने केलं होतं. धन्यवाद.